जय भवानी. पुण्यश्लोक अहिल्या देवी यांना वंदन करतो. शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी देखील नतमस्तक होतो आणि खरं म्हणजे आजचा दिवस हा संगमनेरच्या इतिहासामध्ये सोन्याच्या अक्षराने लिहिण्यासारखा आहे. संगमनेरला समुद्र, अरे एवढे वाजवले तर पळून जातील सगळे विरोधक. पुढं आपल्याला अमोल जिल्हा परिषद, नगरपंचायती, नगरपालिकांना काही फटाकडे ठेवायचे आहेत ना बाकी. खरं म्हणजे इथं उपस्थित मी येताना बघितलं, हेलिकॉप्टरमधून उतरल्यानंतर इथं यायला अमोल किती वेळ लागला? जवळपास 3 तास तुमच्यापर्यंत पोचायला लागले. इथं समुद्र नाही संगमनेरला, पण इथं महाजनसागर लोटला होतला, जनसागर. भगवं वादळ इथं पाहायला मिळालं, भगवं वादळ. आणि म्हणून माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडके भाऊ पण आहेत, लाडक्या भावानो, लाडके शेतकरी पण आहेत, लाडके ज्येष्ठ पण आहेत, या तुम्ही सर्वांनी या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चमत्कार घडवला आणि 40 वर्षाची मक्तेदारी सत्ता उलटवून पालटवून टाकली.
आणि म्हणून मी माझ्या लाडक्या बहीण भावांचं, शेतकऱ्यांचं दर्शन इथं घ्यायला आलेलो आहे. तुमच्या समोर नतमस्तक व्हायला आलोय. मी पाहत होतो येताना रस्त्यावर तर माणसंच माणसं, जनसागर, घरामधून, बाल्कनीमधून, वर टेरेसवरून, सगळीकडून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे हात करत होते, स्वागत करत होते. हे सगळ्यांच्या नशिबात नसतं, सगळ्यांच्या नशिबात नसतं हे प्रेम. आणि म्हणून मी अमोलला विचारलं, अरे बाबा हे सगळे माणसं इकडंच आहेत, मग त्या मंडपात कोण आहे? बोले मंडपात मंडप वसुंडून बाहेर भरून पडला आहे, मंडपात जागा नाही. आणि बघितलं मी तिथून येतानाच मंडप अगदी भरून ओसंडून वाहत होता. हे सर्व तुम्ही आलेले आहात, एका प्रेमापोटी आलेला, कुणालाही भाड्याने आणलेलं नाही. हे सर्व एका प्रेमापोटी, एका श्रद्धेपोटी, आपुलकी आणि जिव्हाळ्यापोटी आलेले आहे. खरं म्हणजे अमोल खताळ हा जायंट किलर ठरला, बरोबर ना? पण खरं म्हणजे जायंट किलर अमोल खताळ याचं मी अभिनंदन केलंच आहे, पण तुम्ही आज इथला मतदार, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी यांनी हा जो चमत्कार घडवला, तर खरे जायंट किलर तुम्ही आहात. आणि जनता जनार्दन काय करू शकतो हे तुम्ही दाखवून दिलं. आणि ज्याला खबऱ्या आणखी काय म्हणत होते, खेळणं, या अमोलला खबऱ्या खेळणं म्हणणाऱ्यांच्या हातात आपण आता खुळकुळा दिलाय खेळायसाठी. खेळत राहा, अमोल काम करत राहील, तुम्ही खेळत राहा.
आणि बाकी आता काम नसल्यावर खबरबात घेत राहा. खबर देण्याचं काम अमोल खताळ करेल, कामाच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून. आणि म्हणून हे संगमनेर हे ऐतिहासिक.